ही वाले तर न्यूज चॅनलवर माझी हे बोलवले स्टंटबाजी म्हणून कसल्याची वर्दी गेली जी न्यूज किंवा सामवाल्यांनी बनवलं तर ठीक आहे म्हणलं आता स्टंट बाजी करायची असती तर मग एखादी एन्काउंटर केला नसता का हो मी हा वन वीक असता ना असताना काहीतरी म्हणजे मला ते पुणे तरी भेटलं असतं आता वाटायला की खरंच तेव्हा एनकाउंटर एन्काउंटर असता तर ते पाच पन्नास करोड तर मला भेटले असते पण खऱ्या मित्रांनो की विचार करतो ना मग ठीक आहे देव तरी कुठेतरी विचार करेल काहीतरी देईल काहीतरी करेल मी आजही उपाशी मरत नाही मित्रांनो आता बघा ही दीड करोडची गाडी आहे माझी म्हणजे मित्राची गाडी आहे नाहीतर अजून इन्क्वायरी लावतील तर मित्रांनो आहे मी आता बिहारमध्ये चंपारण्यला या ठिकाणी दारू बंद आहे दारू तर बंदच केली फक्त एक आल्यानंतर तिसऱ्या दिवशी एक बियर पिली होती पण मला म्हणले की काही लोक किंवा मलाच वाटलं अठ्ठावीस दिवस तर दारू भेटले नाही मग अठ्ठावीस दिवस जर राहू शकतो मी तर अजून एक दिवस का नाही राहू शकत तर चला संवाद पहिल्यांदा साध तो तर मित्रांनो मला ठेवलं होतं बीडमध्ये आपल्या बीडमध्ये सब्जेल आहे त्या <Santhe> ठिकाणी मी गेल्यानंतर पहिल्यांदा गेल्या गेल्याच विचारलं वाल्मिक कराड कुठे तर मला सांगितलं वाल्मिक कराड या ठिकाणी आहे काही लोकांनी आणि त्यानंतर त्याला चहा आला बरं का पाच वाजता काहीतरी चार वाजता मला नेल्यानंतर त्याला पाच वाजता चहा आला साडेचारला वगैरे आणि कशामध्ये काय म्हणतात आपल्या प्लास्टिकच्या ह्याच्यात म्हटलं त्याला कपामध्ये मला प्लास्टिक ह्याच्यात काय ज्या ज्याच्यात पन्नास शंभर जणांनी चहा आणि त्याला नवीन यायच्यात इंदिरा गांधी इंदिरा गांधी त्याला यायच्या लोकांनी मला सांगितलं <imuk> की चपात्या तीन लेअरच्या त्याला चपात्या बॅग होत्या फरसान काय त्याच्यामध्ये बीडी सिगरेट तंबाखू असेल मी बघितले नाही ते ओपन करून पण ते ही होत सगळं कॅन्टीन पंचवीस हजाराची कॅन्टीन घेतो तो स्वतःच्या नावावर दहा हजाराची आणि पाच सहा जण वंजारी समाजाचे राजू का राजेश कांगणे